नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग यावरील पुढचे प्रश्न हे सोडवून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम, वेग यावरील संकल्पना आणि त्यावर आधारित प्रश्न हे सोडवून घेतलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही पहिले तो व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करू शकता. मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रकार आहे युसुफ आणि अकीब हे एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. अकीब ते काम करण्यास 21 दिवस घेतो, तर युसुफ ते काम करण्यास किती वेळ घेईल? तर आता बघा, युसुफ आणि अकीब हे 12 दिवसात एक काम पूर्ण करतात. अकीब हा तेच काम पूर्ण करायला 21 दिवस घेतो. मग मला सांगा, एका दिवसात, ठीक आहे, एका दिवसामध्ये युसुफ आणि अकीब किती काम करतील? तर 1/12. तसंच एका दिवसात अकीब हा किती काम करेल? 1/21. मग दोघे मिळून एका दिवसात 1/12 काम करताय आणि अकीब हा एकटा 1/21 काम करतोय. मग एका दिवसात युसुफ किती काम करेल? तर 1/12 वजा 1/21. मग आता हे काय आलं की 9/12 गुणिले 21. मग याला जर मी मांडलं तर 9/12 गुणिले 21, तर 3 1 3, 3 त्रिक 9, 3 चौक 12 आणि मग 3 1 3, 7 त्रिक 21, तर हे आलं 1/28. मग युसुफ हा एका दिवसामध्ये 1/28 एवढं काम करतो, तर त्याला तेच काम पूर्ण करण्यासाठी 28 दिवस लागतील. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय मित्रांनो, की अमोल आणि शुभम हे एक काम 40 दिवसात करतात, तर तेच काम करण्यास शुभम आणि राहुलला 24 दिवस लागतात. अमोल आणि राहुल तेच काम 30 दिवसात पूर्ण करतात, तर ज्यावेळेस हे तिघं मिळून हे काम करतील त्यांना किती वेळ लागेल? तर मी अमोलसाठी एक्स कन्सिडर करतो, शुभमसाठी आपण वाय कन्सिडर करूयात आणि राहुलसाठी झेड पकडूयात. ठीक आहे, हे मला अमोल, शुभम, राहुल हे मला परत परत लिहायचं नाही, त्यासाठी मी हे लिहून घेतलं. आता आपण काय सांगतो उदाहरण, की अमोल आणि शुभम मिळून ते काम 40 दिवसात करतात, शुभम आणि राहुल मिळून ते काम 24 दिवसात करतात आणि अमोल आणि राहुल मिळून ते काम 30 दिवसात करतात. मग आता एका दिवसात हे सगळे किती काम करतील? एका दिवसात अमोल आणि शुभम हे 1/40 एवढं काम करतील. शुभम आणि राहुल हे दोघे मिळून 1/24 एवढं काम करतील आणि अमोल आणि राहुल हे दोघे मिळून एका दिवसामध्ये 1/30 काम करतील. मग ज्यावेळेस हे सगळे मिळून काम करतील त्यावेळेस ते किती काम करतील, तर 1/40 अधिक 1/24 अधिक 1/30. मग याला मी लिहू शकतो की 3/120 अधिक 5/120 अधिक 4/120, कारण या तिघांचा लसावी जो आहे तो 120 आहे म्हणून मी छेदाला 120 घेतला आहे आणि छेद समान करून अंशांची मी बेरीज करणार आहे. तर बेरीज आली म्हणजे 12/120 म्हणजे 1/10, बरोबर आहे. पण आता डाव्या बाजूने जर तुम्ही बघितलं तर हे परत परत आता एक्स परत आहे, वाय परत आहे, झेड परत आहे. मग यांची जर क्षमता इकडं दुप्पट आहे तर आपल्याला इकडंही दोनाने गुणावं लागेल. मग हे आलं 1/5. मग ज्यावेळेस तिघही मिळून x plus y plus z हे तिघं मिळून काम करतील तर ते तिघं मिळून हे काम 5 दिवसांमध्ये पूर्ण करतील. समजलंय? चला पुढे काय म्हणताय की एक काम 15 मुले 20 दिवसात करतात. 15 मुले 20 दिवसात, ठीक आहे, मी लिहून घेतो. 15 मुले किती दिवसात? 20 दिवसात. मग आता 3 मुले हे 2 पुरुषांएवढे काम करतात. मग 3 मुले जर 2 पुरुषांएवढे तर 15 मुले हे किती पुरुषांएवढे काम करतील? मग याला 3ला 5ने गुणलं तर 2ला पण 5ने गुणल्यानंतर ते 10 पुरुषां एवढं काम करतील. मग 15 मुले 10 पुरुषांएवढे, 15 मुलांना किती वेळ लागतोय? 20 दिवस. मग 10 पुरुषांना सुद्धा किती वेळ लागेल? 20 दिवस लागतील. मग 10 पुरुष 20 दिवसात हे काम करू शकतात तर 20 पुरुष किती दिवसात करतील? मग आपली क्षमता दुप्पट झाली म्हणजे लागणारा वेळ जो आहे तो कमी होईल. मग 20 पुरुष हे काम 10 दिवसांमध्ये पूर्ण करतील. कळालंय? चला पुढचा प्रश्न काय म्हणतोय की निखिल हा संकेतच्या दुप्पट वेगाने काम करतो. मी परत आता याला निखिलसाठी मी एक्स कन्सिडर करतो, संकेतसाठी मी वाय कन्सिडर करतो आणि गणेशसाठी मी झेड कन्सिडर करतो. आता उदाहरण मला काय सांगतंय की निखिल हा संकेतच्या दुप्पट वेगाने काम करतो म्हणजे 2y ने काम करतो. गणेश जो आहे तो निखिल आणि संकेत म्हणजे एक्स प्लस वाय दोघांच्या मिळती काम करतो. मग एक्सची व्हॅल्यू 2y आहे तर मग झेड हा 3y. म्हणजे यातनं आपल्याला काय कळलं की गणेश हा संकेतच्या 3 पट काम करतो. मग निखिल, आता उदाहरणार्थ काय दिलं, निखिल हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतो. मग जर तो 12 दिवसात करतो तर एका दिवसात निखिल किती काम पूर्ण करेल? 1 भागिले 12. मग जर मी आता इथं टाकलं निखिल एक दिवसात 1 भागिले 12 एवढं काम पूर्ण करतो, तर मग संकेत किती करेल? संकेत हा x भागिले 2 म्हणजे 1/2 गुणिले 1 भागिले 12 म्हणजे 1 भागिले 24. तर संकेत 1 भागिले 24 एवढं पूर्ण करेल. मग तसं गणेश किती करेल? तर गणेश हा आपलं 3 भागिले 24. मग आता आपल्याला तिघांचं मिळून काम काढायचं म्हणजे x plus y plus z हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर मी याला 2 भागिले 24 म्हणजे निखिलचं काम 1 भागिले 12 होतं, त्याला मी 2 भागिले 24 असं लिहिलं. संकेत हा 1 भागिले 24 आणि गणेश हा 3 भागिले 24 असं. तर मग याला 6 भागिले 24 बरोबर मी याला म्हणेल 1 भागिले 4. तर हे तिघेही मिळून हे काम 4 दिवसात पूर्ण करतील. 4 आहे का आपल्याकडं? हो. तर ते 4 दिवसांमध्ये हे काम पूर्ण करतील. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतो की 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. मग 6 पुरुष 8 मुले म्हणजे 3 पुरुष आणि 4 मुले असा आपला रेशिओ आहे. ठीक आहे. तर 12 मुले, मग ज्यावेळेस 12 मुले तर मी याला जर 3ने गुणलं तर 9 गुणिले 12 म्हणजे 9 पुरुष हे 12 मुलांइतकं काम करतात. मग मी ह्या 12 मुलांना कशाने रिप्लेस करू शकतो? 9 पुरुषांनी. मग माझ्याकडे टोटल किती पुरुष झाले? 16 पुरुष. 7 अधिक 9 16 पुरुष. मग आपल्याला काय काढायचं आहे की 16 पुरुष हे एकत्रितरित्या किती दिवसांमध्ये हे काम पूर्ण करतील. मग 6 पुरुष हे 24 दिवसात पूर्ण करताय, बरोबर आहे. तर आपल्याला 16 पुरुष लागणार आहे. मग आपण 16 पुरुष किती दिवसांमध्ये, तर हे कसं असतं की 6 पुरुष हे 24 दिवसांमध्ये ते काम करतील, तर 16 पुरुष हे किती दिवसांमध्ये करतील? मग x बरोबर 6 गुणिले 24 भागिले 16, तर 8 2 16, 8 त्रिक 24, बे एक बे, बे त्रिक 6, 3 गुणिले 3 9. तर 9 दिवसांमध्ये हे 16 पुरुष हे काम पूर्ण करतील. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड कशी करायचं की अशा पद्धतीचं जर उदाहरण आलं तर असं लिहून घ्यायचं की 6 8, 6 पुरुष किंवा 8 मुले हे 24 दिवसात ते काम पूर्ण करतात. मग तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले कसं करेल? मग 7 12 आणि आपल्याला काढायचंय. मग इथं मांडायचं, कशा पद्धतीने मांडायचं बघा की या वरच्याचा गुणाकार करून घ्यायचा की 6 गुणिले 8 गुणिले 24 भागिले यांचा तिरकस गुणाकार खाली बेरजेच्या रूपात लिहायचा. मग 12 72 अधिक 8 7 56, मग हे 6 गुणिले 8 गुणिले 24 भागिले 128, मग 8 1 8, 16 8 128 हे आलं. मग परत आपलं तेच आलं की 8 दोने 16, 8 त्रिक 24, बे एक बे, बे त्रिक 6, मग 3 गुणिले 3 बरोबर 9. तर आपलं उत्तर आलं 9. हा एक शॉर्टकट आहे, शॉर्टकट ट्रिक आहे जी तुम्हाला यूज करता येऊ शकते. पुढचं उदाहरण काय सांगतं की राम हा एक काम 15 दिवसात, तर श्याम ते काम 10 दिवसात पूर्ण करतो आणि विकास हे दोघांचं राम आणि श्यामच्या एकत्रित काम करतो. मग राम हा 15 दिवसात ते काम पूर्ण करतो, श्याम 10 दिवसात पूर्ण करतो. तर एका दिवसात राम हा 1/15 एवढं काम करेल, श्याम हा एका दिवसात 1/10 एवढं काम करतो. आता आपल्याला विकास काय करतोय, या दोघांचं मिळून काम करतोय. मग विकास हा राम अधिक श्याम या दोघांचं मिळून काम करतो. मग आता आपल्याला तिघा मिळून काढायचं, तर मग राम अधिक श्याम अधिक विकास. मग मी याला लिहू शकतो की हे जर मी घेतलं तर 2 गुणिले राम अधिक श्याम, राम आणि श्यामच्या दुप्पट होईल. मग 2 गुणिले रामचं एका दिवसातलं काम 1/15 अधिक 1/10, मग हे आलं 2 गुणिले 25 भागिले 150. मग किती झालं, 50 भागिले 150 म्हणजे 1/3. तर हे काम एका दिवसामध्ये 3 दिवसामध्ये हे काम पूर्ण करतील. हा पुढचा प्रश्न तुम्हाला सरावासाठी दिला आहे, ज्यामध्ये एक काम 12 मुले 18 दिवसात पूर्ण करतात, बरोबर आहे. तर 3 मुले किती, 2 पुरुषांना एवढे काम करतात, म्हणजे 3:2 चा रेशो आहे की 3 मुलं हे 2 पुरुषांना एवढं काम करत असतील तर आपल्याला 18 पुरुष हे किती दिवसांमध्ये हे काम पूर्ण करतील हे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. याचं उत्तर तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे. आपण या दोनही व्हिडिओमध्ये काळ, काम, वेग यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न हे सोडवून घेतलेले आहेत. या प्रश्नांपैकी तुम्हाला कुठल्याही प्रश्नावर जर काही डाऊट असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.